नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे आणि कारागृह भरती 2025साठी तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती आहेत बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू गणिताचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. आजचा आपला पार्ट असणार आहे 229वा. या पार्टमध्ये आपण 23 आणि 24 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू गणिताचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण घेणार आहोत तर त्याचा PDF तुम्हाला मी टेलिग्राम या चॅनलवर बघा अपलोड करणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. लगेचच व्हिडिओला सुरुवात करायची आहे. चॅनलला लाईक देखील करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. प्रश्न पहिला आहे, मॉरिशस या देशाचा जो काही राष्ट्रीय स्थापना दिवस आहे बघा, तर त्या स्थापना दिनानिमित्त कोणाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा मॉरिशस देशाने त्या देशाच्या राष्ट्रीय स्थापना दिवस या दिनानिमित्त बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेले आहे. आता यावर्षी मॉरिशस देशाचा कितवा स्थापना दिवस असणार आहे? तर 57वा. कितवा? तर 57वा. 56व्या स्थापना दिनानिमित्त बघा भारताचे जे काही राष्ट्रपती आहेत बघा द्रौपदी मुर्मू, तर यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता स्थापना दिवस हा मॉरिशस देशाचा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर 12 मार्चला. 12 मार्चला मॉरिशस देशाचा स्थापना दिवस साजरा करण्यात येतो. यंदाचा हा 57वा असणार आहे आणि या 57व्या स्थापना दिनानिमित्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने बाहेरील नागरिकांना जमीन खरेदी करण्यास बंदी घातलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, उत्तराखंड. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले होते? तर उत्तराखंड बनले होते. आणि त्याच उत्तराखंड राज्याने बघा आता बाहेरील नागरिकांना जमीन खरेदी करण्यास बंदी घातलेली आहे. आता संबंध आलेला उत्तराखंडचा, तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? पुष्कर सिंग धामी हे मुख्यमंत्री आहेत. डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, BCCIचा पॉली उमरीगर पुरस्कार 2025 हा कोणाचा जाहीर झालेला आहे? तर नुकतंच बघा BCCIने महत्त्वाचे पुरस्कार हे जाहीर केलेले आहेत. त्याची लिस्ट मी पूर्ण टेलिग्रामवर बघा अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. इथे महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करून घेऊया. तर BCCIचा पॉली उमरीगर पुरस्कार 2025 हा बघा पर्याय ब जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराला बघा BCCIचा पॉली उमरीगर पुरस्कार 2025 हा बघा जाहीर झालेला आहे. वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून बघा जसप्रीत बुमराचा गौरव करण्यात आलेला आहे. तसेच महिला जर क्रिकेटपटू आपण पाहिली तर स्मृती मानधना हिचा गौरव करण्यात आलेला आहे वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू महिलांमध्ये. त्यानंतर BCCIचा विशेष पुरस्कार हा कोणास जाहीर करण्यात आला? तर आर अश्विन यास जाहीर करण्यात आलेला आहे BCCIचा विशेष पुरस्कार. त्यानंतर जगमोहन दालमिया करंडक सर्वोत्कृष्ट महिला क्रिकेटपटू ज्युनियर हा पुरस्कार बघा ईश्वरी अवसरे ज्या महाराष्ट्राशी संबंधित आहेत यांना बघा जाहीर झालेला आहे. त्यानंतर पुढचा त्याच्याशी संबंधित असलेला प्रश्न चौथा, कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झाला? तर पर्याय ब भारताचा माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो बघा, तर यास बघा कर्नल CK Naidu जीवनगौरव पुरस्कार 2025 हा जाहीर झालेला आहे. आता हे जे काही पुरस्कार आहेत बघा तर ते कोण जाहीर करते? तर BCCI. आता BCCIचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. BCCIचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी BCCIचे मुख्यालय आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी HKU5 CoV2 व्हायरसचा शोध लावलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब चीन. तर चीन या देशाच्या शास्त्रज्ञांनी HKU5 CoV2 virus याचा शोध लावलेला आहे. आता हा जो काही व्हायरस आहे बघा तर तो कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? तर बघा वटवाघळावरील हा कोरोना विषाणू आहे ज्याचा शोध चीन या देशाने लावलेला आहे. वुहान इन्स्टिट्यूटमध्ये कोरोना विषाणूवरील बघा व्यापक संशोधनासाठी बॅटवुमन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शी झेंगली, प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर बॅटवुमन म्हणून बघा कोणास ओळखले जाते? तर शी झेंगली यांना ओळखले जाते आणि यांच्याच नेतृत्वाखालील विषाणूशास्त्रज्ञांच्या पथकाने बघा हा शोध लावलेला आहे. कशाचा? तर HKU5 CoV2 virus हा बघा वटवाघळावरील बघा कोरोना विषाणू आहे ज्याचा शोध चीन या देशातील शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा, विचारला जाऊ शकतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, नुकतंच पहिले ग्रीन हरित बजेट कोणत्या राज्याने सादर केलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय राजस्थान. तर राजस्थान राज्याने पहिले ग्रीन हरित बजेट हे बघा नुकतंच सादर केलेले आहे. संबंध आलेला आहे राजस्थानचा, तर राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राजस्थानची राजधानी आहे जयपूर आणि राजस्थानचे राज्यपाल कोण आहेत? तर हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त गिधाडांची संख्या ही आढळून आलेली आहे? तर पर्याय ब मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामध्ये सर्वात जास्त गिधाडांची संख्या ही आढळून आलेली आहे.
पुढचा आठवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर नुकतंच देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून हे जे काही देश का प्रकृती परीक्षण अभियान आहे बघा, तर ते केव्हा सुरू करण्यात आले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 29 ऑक्टोबर 2024. 29 ऑक्टोबर 2024ला बघा देश का प्रकृती परीक्षण अभियान हे बघा आयुष मंत्रालयाअंतर्गत लॉन्च करण्यात आले होते आणि याची नुकतंच गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. ते केव्हा सुरू करण्यात आले होते तर 29 ऑक्टोबर 2024ला. इथे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. लॉन्च कोणी केले होते तर आयुष मंत्रालयाने लॉन्च केले होते आणि केव्हा सुरू करण्यात आले होते तर 29 ऑक्टोबर 2024ला. पुढचा नवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय कला महोत्सव 2025 हा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय ड हैदराबाद, तेलंगणा हैदराबाद या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कला महोत्सव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, पुण्यामध्ये कितवी पश्चिम विभागीय परिषद 2025 ही आयोजित करण्यात आली होती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 27वी. पुण्यामध्ये 27वी पश्चिम विभागीय परिषद 2025 ही आयोजित करण्यात आली होती. इथे एक दुसरा याचा संबंधित प्रश्न आहे बघा, हे जे काही विभागीय परिषद आहे बघा, तर या देशाच्या विभागीय परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? तर केंद्रीय गृहमंत्री हे विभागीय परिषदेचे अध्यक्ष असतात. आता विभागीय परिषदेचे अध्यक्ष कोण झाले तर अमित शहा हे बघा विभागीय परिषदेचे अध्यक्ष झाले. केंद्रीय गृहमंत्री हे बघा विभागीय परिषदेचे अध्यक्ष असतात. पुढचा 11वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने विटनेस प्रोटेक्शन स्कीम ही नुकतंच लॉन्च केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने विटनेस प्रोटेक्शन स्कीम ही नुकतंच लॉन्च केलेली आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? नायब सिंह सैनी हे हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत. बंडारू दत्तात्रेय राज्यपाल आहेत. चंदीगड ही हरियाणाची राजधानी आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधी योजनेमध्ये किती हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 3000. नमो किसान सन्मान निधी योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. आणि या योजनेमध्ये बघा एक बदल करण्यात आलेला आहे, जो बघा महाराष्ट्र राज्य सरकारने यामध्ये 3000 रुपयांची वाढ करून वर्षाला आता शेतकऱ्यांना किती हजार रुपये मिळणार आहेत? तर बघा 15,000 रुपये मिळणार आहेत वर्षाला शेतकऱ्यांना.
एकतर विचारतील वाढ किती करण्यात आली आणि एकूण किती पैसे मिळतील असे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कोणत्या राज्याशी संबंधित आहे असे तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक आहे 3000 रुपयांची वाढ करण्यात आली, एकूण वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत आणि ही नमो किसान सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, 2024मध्ये कोणत्या देशाला सर्वाधिक पर्यटकांनी भेट दिली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ फ्रान्स. तर फ्रान्स या देशाला बघा 2024मध्ये सर्वाधिक पर्यटकांनी भेट दिलेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाला 24 फेब्रुवारीला बघा किती वर्ष पूर्ण झाली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क 3. तर रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाला 2024मध्ये 24 फेब्रुवारी 2024मध्ये सॉरी 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? तर 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 24 फेब्रुवारी 2022ला रशिया आणि युक्रेन यांच्यात बघा वाद सुरू झाला होता आणि युद्ध पेटले होते. त्यानंतर आता 2025ला यांच्या युद्धाला बघा 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, नैनामृतम 2.0 ही योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे? तर पर्याय ड केरळ. केरळ या राज्याने नैनामृतम 2.0 ही योजना लॉन्च केलेली आहे. केरळचे मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे राज्यपाल आहेत आणि तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी आफ्रिकेतील शिखर किलीमांजारो यशस्वीपणे पार केलेले आहे? याचा योग्य उत्तर आहे पर्याय क पुणे. तर पुणे या जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी बघा आफ्रिकेतील किलीमांजारो जो काही पर्वत आहे बघा ज्वालामुखी पर्वत, तर हा यशस्वीपणे पार केलेला आहे. आता किलीमांजारो हा जो काही पर्वत आहे तर तो आफ्रिका खंडातील सर्वात उंच पर्वत असून त्याची उंची आहे बघा 19,341 फूट. जर आपण याचा मीटरमध्ये पाहिलं तर 5895 मीटर एवढी बघा त्याची उंची आहे. फुटांमध्ये 19,341 आणि मीटरमध्ये 5895 एवढी त्या पर्वताची उंची आहे. कोणत्या खंडातील सर्वोच्च पर्वत आहे? तर आफ्रिका खंडातील सर्वोच्च पर्वत आहे जो बघा पुणे जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी त्याला यशस्वीपणे बघा पार केलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न जे बघा 23 आणि 24 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे आहेत, जे आपण इथे कव्हर केलेले आहेत. याचा PDF तुम्हाला टेलिग्रामवर मी अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.